उंचखडक परिसरात डावा कॅनॉल कामस्थळी भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र प्रशासनाचे डोळे उघडणार कधी? अकोले तालुक्यातील निळवंडे धरणाचा डावा कालवा अस्तरीकरणाचं काम सध्या उंचखडक परिसरात वेगात सुरू आहे. मात्र या कामासाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था गंभीर अपघातांना आमंत्रण देत आहे. काल एक मोठा अपघात घडला, ज्यात काँक्रीट घेऊन जाणारा मिक्सर अरुंद व खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटून थेट कालव्यात पलटी झाला. या मिक्सरमध्ये तयार सिमेंट काँक्रीट होता, जो पूर्णतः वाया गेला असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र हा अलार्म वाजवणारा इशारा आहे. या घटनेपूर्वी म्हाळादेवी व निंब्रळ गावातील तरुणांनी अशाच रस्त्यांमुळे आपले प्राण गमावले आहेत. तरीही प्रशासनाचे दुर्लक्ष सुरूच आहे. हे अपघात थांबवायचे असतील तर जलसंपदा विभागाने तात्काळ या रस्त्यांची पाहणी करून आवश्यक दुरुस्ती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रशासनाचे हे दुर्लक्ष भविष्यात आणखी किती बळी घेतं याची प्रतीक्षा करणार का? जनतेचा संयम सुटत चालला आहे. जर प्रशासनाने वेळेवर पावले उचलली नाही तर शेतकरी वर्ग कायदा हातात घेण्यास देखील मागेपुढे पाहणार नाही. संबंधित यंत्रणांनी आता तरी जागं व्हावं, अन्यथा या दुर्लक्षाचा जाब जनतेला द्यावा लागेल.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.